मोदी शहा यांच्या उपस्थितीमध्ये अगदी मॅरेथॉन बैठकांचा धडाका सध्या सुरू आहे. मध्यरात्री उशिरापर्यंत त्यांच्यामध्ये बैठक झालेली आहे. मध्यरात्री 3 वाजेपर्यंत या सगळ्या बैठकांमध्ये खलबत झालेली, मंथन झालेली बघायला मिळतात. आणि यानंतर भाजपची आता लोकसभेसाठीची जे उमेदवार असतील त्यांची पहिली यादी ठरल्याची माहिती मिळते. लवकरच ही यादी जाहीर सुद्धा केली जाणार आहे. यामध्ये महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, केरळ, राजस्थान आणि झारखंड इथल्या उमेदवारांबद्दल कालच्या या मॅरेथॉन बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. तर पुढच्या 1 ते 2 दिवसामध्ये भाजपची ही पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. शिवाजी, खरं तर मॅरेथॉन बैठका आहेत आणि महाराष्ट्राला सुद्धा उत्सुकता आहे की नेमके कुठले नेते या यादीमध्ये असतील भाजपच्या.
ही जी बैठक झाली ही अत्यंत महत्त्वाची बैठक होती. बैठकीचे दोन टप्पे आपल्याला पाहायला मिळाले. एक बैठक झाली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घरी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि भाजप अध्यक्ष JP Nadda यांची. ही बैठक संपल्यानंतर ती साधारण बैठक होती 5 तासाची. ही बैठक संपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भाजपच्या केंद्रीय कार्यालयामध्ये दाखल झाले साधारण 9:45 आसपास. आणि जी माहिती मिळते तर ह्या बैठकीला सुरुवात झाली 10, 10:30च्या आसपास आणि ही बैठक चालली 3:45 पर्यंत. साधारण 4 ते 4.5 तास पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बैठकीमध्ये, केंद्रीय बैठकीमध्ये उपस्थित होते. साधारण जर पाहिलं तर 10 तास पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बैठकीमध्ये स्वतः उपस्थित राहून प्रत्येक जागेची माहिती घेतल्याची माहिती समजते. 155 जागा ज्या आहेत ज्यावरती भाजप सातत्यानं पराभूत होताना पाहायला मिळालं, खास करून 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये या 17 राज्यातील जागांवरती फोकस करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये ज्या जागांवरती पराभूत झाल्या त्या जागांवरती योग्य उमेदवार दिला आणि लवकरात लवकर दिला तर एक वातावरण निर्मिती करून ती जागा मिळवता येईल किंवा त्या राज्यामध्ये मताचा टक्का निश्चितपणे वाढवता येईल, यावरती देखील भाजपचा फोकस आहे.
ठीक आहे.
दुसरीकडे पहिली यादी जी येणार आहे त्या यादीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचे देखील नाव असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ज्या यादींच्या टप्प्या करण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये 2019च्या तुलनेमध्ये ज्या महिलांना उमेदवारी दिली होती त्या महिलांच्या तुलनेत अधिक 33% उमेदवारी देण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे 70 जागा ह्या महिलांसाठी अधिक वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
बरं.
दुसरीकडे जर पाहिलं तर 60 वर्षापेक्षा अधिक आणि सलग 3 वेळा निवडून आलेल्या खासदारांची तिकीटं कापली जाणार आहेत असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे किती लोकांची तिकीटं कापली जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्र पक्षांसोबत ज्या चर्चा सुरू आहेत त्या लवकरात लवकर करून घेण्याच्या आणि जागा वाटपाचे सूत्र जे आहे ते फायनल करण्याचे निर्देश पंतप्रधान.
हो, अगदी शिवाजी, त्यामुळे नेहमीप्रमाणे भाजपचं धक्का तंत्र या याद्यांमध्ये सुद्धा बघायला मिळेल का याचीही उत्सुकता आहे. धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी. पुढची बातमी बघूयात. लोकसभेच्या जाहीरनाम्यासाठी भाजपनं आता नवी शक्कल लढवली आहे, नवी आयडिया शोधून काढली आहे. जनतेच्या सूचना घेऊन भाजप आता स्वतःचा जाहीरनामा तयार करणार आहे अशी माहिती मिळते आहे. आणि राज्यामधल्या 15 जिल्ह्यांमधून भाजप अशा पद्धतीच्या सूचना मागवणार असल्याचं कळतंय. याआधी अनेक मुद्दे खरं तर भाजपच्या एकूणच निवडणुकांमधल्या जाहीरनाम्यामध्ये आपण बघितलेले आहेत, मात्र पहिल्यांदाच आता भाजप थेट जनतेमध्ये जाणार आहे आणि जनतेमधून भाजप आता सूचना मागवणार असल्याचं कळतंय आणि त्यानंतर या सूचनांवरती विचारमंथन केलं जाईल आणि त्यानंतर या सगळ्या सूचना जाहीरनामा म्हणून प्रसिद्ध केल्या जाणार असल्याचं कळतंय. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, भाजपची ही नवी आयडिया आपण बघतोय, जनतेमधून वेगवेगळ्या कल्पना मागवल्या जाणार आहेत, त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत त्या समजून घेतल्या जाणार आहे आणि त्यानंतर भाजप स्वतःचा जाहीरनामा बनवणार आहे.
यामिनी, अगदी बरोबर आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये लोकसभा निवडणुकीसाठीची आचारसंहिता लागली जाईल.
हम्म
त्या पार्श्वभूमीवर भाजपकडून नवनव्या संकल्पना मैदानात आणल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून लोकसभेसाठी जो जाहीरनामा बनवण्यात येणार आहे त्या सगळ्या संदर्भामध्ये एक टोल फ्री क्रमांक भाजपकडनं जाहीर करण्यात आला आहे आणि त्यावर 15 मार्चपर्यंत प्रत्येक जिल्ह्यातून लोकांकडून सूचना मागवल्या जाणार आहेत. तुमच्या संकल्पनेतला भारत कसा आहे, मोदी सरकारची 9 आणि 10 वर्षांची कामं कशी आहेत, विकसित भारताचा जो संकल्प मोदी सरकारच्या वतीनं मांडण्यात आला होता त्यावर तुमचं मत काय, तुमच्या भागात झालेली कामं, त्यासोबतच नमो ॲप असेल किंवा सरळ ॲप असेल अशा विविध ॲपच्या माध्यमातून भाजपनं एक डेटा गोळा केलाय.
हम्म हम्म
यासोबत आता हा नवीन एक संकल्प भाजपच्या वतीनं करण्यात आलाय. तुमच्या सूचना किंवा तुमच्या ज्या काही नवीन मुद्द्यांचा समावेश या जाहीरनाम्यामध्ये करण्यात येईल अशा प्रकारचं आवाहन भाजपकडून करण्यात आलंय.
हम्म
प्रदेश भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये 15 जानेवारीपर्यंत, माफ करा, 15 मार्चपर्यंत या सगळ्या सूचना जाहीरनाम्यासाठी नोंदवण्याबाबत भाजपकडून आवाहन करण्यात आलंय.
ठीक आहे. हम्म हम्म अगदी धन्यवाद ओम या सगळ्या अपडेटसाठी.
यामिनी.